Daryapur तालुक्यातील वासुदेव बागडे यांनी जीवन प्राधिकरणामधून निवृत्त झाल्यानंतर आपली सेवा ही शांतीनगर मोक्षधाम जहानपूर रोड येथे असलेली स्मशानभूमी ही सुशोभीकरणाला सुरुवात केली. दोन हजार अकरा पूर्वी स्मशानभूमीला साधे टिनाचे शेड होते. सर्व परिसरातील व्यक्ती त्या ठिकाणी घाण करत असत. अक्षरशः ज्या ठिकाणी अंतिम संस्कार करतात त्या ठिकाणी सुद्धा नागरिक शौचालयाला जात असत. अशा या किळसवाण्या ठिकाणी नगर परिषदेमार्फत दोन हजार बारा मध्ये बावीस लाख रुपये मंजूर करत तेथे सुशोभीकरणाला सुरुवात केली. त्यानंतर अठ्ठावीस लाख रुपये आतील भौतिक सेवा सुविधा, सर्व धर्मांच्या देवतांच्या मूर्ती घेण्यासाठी सुद्धा निधी मंजूर झाला आहे. सदर स्मशानभूमीमध्ये परत अठ्ठावीस लाख रुपये प्रस्तावित आहेत. अशा स्थितीमध्ये कार्यरत असलेले नगरसेवक अनिल बागडे, त्यांचे वडील वासुदेव बागडे यांनी अहोरात्र मेहनत करीत त्या ठिकाणी अक्षरशः पर्यटन स्थळ बनवलेले आहे. सर्व सोयी सुविधायुक्त असलेली स्मशानभूमी ही जिल्ह्यातील एकमेव म्हटल्यास वावगे ठरणार नाही. अंतिम संस्काराच्या वेळी आलेल्या नातेवाईकांनी राहण्यासाठी, जेवणासाठी, झोपण्यासाठीची व्यवस्था या स्मशानभूमीमध्ये आहे. अशा या सर्व प्रकारच्या भौतिक सुविधा या स्मशानभूमीमध्ये आहे. सर्व प्रकारचे वृक्ष या स्मशानभूमीमध्ये लावले आहेत. सेवानिवृत्तीनंतरचा हा अनोखा छंद त्यांनी जोपासला असल्याने दर्यापूरमध्ये चर्चिले जात आहे. रामेश्वर माकोडे, Vidarbha न्यूज, येवदा.